गपणार ए ए ए गप. नुसता कपडे फाडतात मित्रांनो. ह्याचे दात असे एकदम टोकदार आहेत ना. ए ह्याचे दात एकदम असे सुळ्यासारखे आहेत आणि ते लगेच फाडतात. नवीनच ड्रेस <clears throat> पहिल्यांदाच धुतला, पळवला बाहेर त्याला. चल चल बाजूला हो. मारुशी पण वाटत नाही मला, माझा जीव आहे ते. हे ह्या पण ओरडतात. ती मोठी सोडली ना तिकडे त्यांनी नेली सोडून, तर ह्या लागल्या ओरडायला. आणि आत्ताच मी बाहेर गेले होते थोडं जवळ्याला, म्हणजे मैत्रिणीकडे गेले होते, ती ब्लाऊज शिवते, तिच्याकडे गेले आणि <laughs> असं मला दहा पंधरा मिनटं पण नाही झाले की लगेच तिकडे एक आजीबाई त्या त्यांची सासू ऑफ झाली, म्हणजे असे परिवारमधले भावकीमधली. तर मी म्हटलं चल बाई मला नको बाई आता ते कर्कश आवाज वगैरे. त्यातनंच मी काल आले बाहेर. काल नगरला गेले होते, तिथे पण असंच झालं होतं. ते तर आपल्या जवळचंच आहे समजा, फॅमिलीच मेंबर समजा, भा जाऊबाईचा भाऊ. मी म्हटलं मी जाते घरी आता, मला नको, माझी काही क्षमता नाही आहे ते सगळं ऐकण्याची वगैरे. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? I hope मजेत असाल. करताय ब्लॉगची सुरुवात. त्याआधी तुम्हा सर्वांना सस्नेह प्रेमपूर्वक नमस्कार. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे Mira Tai Vlogsमध्ये. आपली मीराताई. हा टायगर माझ्या मागे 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 मागे, तो ब्रुनो तिथे बसलाय आणि हा इकडे, आणि ही ओरडते. ती शांत आहे, तिला कधी सोडतच नाही, ती नुसती उड्याच मारते, चारी पाय उचलते. मग या ह्याच्या त्याच्या शेतात जाते, तिला आम्ही सोडतच नाही. आणि ती श्यामाला नेले तिकडे सोडून. स्किप न करता व्हिडिओ पाहताय त्याबद्दल तुमचे मनपूर्वक धन्यवाद. स्किप न करता व्हिडिओ पहा. पहिल्यांदा माझा व्हिडिओ पाहताय, चला तर मग लवकरात लवकर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगायला विसरू नका तुम्ही कुठून माझे व्हिडिओ पाहताय. विषयाकडे वळूया थोडंसं, त्या विषयावर थोडंसं बोलते की आता त्या एक्सपायर झाल्या, वय वय वृद्ध होतं, वय झालेलं आहे त्यांचं, ठीक आहे. पण जेव्हा मी तिकडे नगरला गेली ना काल, त्यांचं काय वय वगैरे नव्हते, फार तारुण्य होतं ते. आणि त्या व्यक्तीने भरूस भर बराच काय स्ट्रगल केलं आहे लाईफमध्ये. आणि असं काय म्हणतात ना, वो मकान हासिल किया त्यांनी, त्यांच्या लेवलने खूप काही म्हणजे असं त्यांचं प्रगती झपाट्याने झाली वगैरे असं. आणि त्यांना काय म्हणे, काय झालं, व्यसन लागलं काय, पण आपण असं म्हणतो, पण जे व्हायचं, जे होणार आहे ते होणारच आहे. काहीही करा, काही करा, काही तो पूजापाठ करणारा असो किंवा न करणारा असो, पण कसं एक समाधान म्हणून माणूस धार्मिक असावा माणसाने, समाधान असं त्याच्यामध्ये. आणि वेगळं वळण नसतं, वेगळं व्यसन नसतं. उदाहरणार्थ एखादा कीर्तनकार, जे मुलं असतात की ते कीर्तनकारमध्ये जातात, पण ते तिकडे दारू वगैरे प्यायला शिकत नाही आहे, त्याच्यामध्येही प्रगती करतात. अशातला प्रकार.
आणि मी सांगायचा मुद्दा म्हणजे मी नगरला गेले, स्मशानभूमीमध्ये अमरधाम असं त्याला म्हणतात. एकदम असं उंचावरती असं शिडी होती आणि त्याच्यावरती असं ब्रह्मांड नायिका जगत जगने माता पिता उमा महेश्वरांची मूर्ती होती. आणि हे सगळं ह्यांचं झालं. आम्ही तिकडे गेलो, तो विषय संपला. पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही सावड्याला गेलो, तेव्हाही तो तसं त्यांचं ते आता तिथे काय आपण बोलू शकत नाही. ते आईच्या कधी ते बाळ पिंडात होतं तेव्हापासून त्याच्या आठवणीत ते काय कोणी कोणीच त्याला आपण काय करू शकणार नाही. पण येता येता मी त्या आईला आणि त्या आमच्या जाऊबाईला दोन शब्द बोलून आले. त्यांना म्हटलं तुम्ही एवढं रडताय ओरडताय, पेशंट आजारी होते, त्यांना पाणी डॉक्टरने देऊ नका असं म्हटलं होतं, म्हणजे त्या सांगायच्या. तर ठीक आहे, त्यांना किती यातना झाली असेल, आपण एक दिवस आन बिना पाण्याचं राहिल्यावर आपल्याला कसं होतं, मग त्या व्यक्तीला कसं झालं असेल, तर तुम्ही एवढं लक्षात घ्या म्हटलं. आता इथं बघा ब्रह्मांड नायिका माता पिता इथे आहेत आणि त्यांना इकडे व्यवस्थित आहे, सगळं सुख शांती समाधान आहे. आणि बघा तुम्ही असं विचार करा की आप आपल्याकडे ती व्यक्ती होती तेव्हा आपण काय केलं. आता रडायचं नाही काय नाही. स्मशानभूमीमध्ये शिवपार्वतीची जेव्हा मूर्ती असते तसं मला असं वाटतं की आपल्या आधी तिथे ते असतात. ते असं स्मशान म्हणजे रात्री भयानक शांतता, एकदम भयानक शांतता, पण तिथे ब्रह्मांड नायिका आहे, जिथं ज्याचा शेवट आहे महादेव तोही तिथे आहे, आणि उत्पत्ती आहे जिथून तीही तिथे आहे. ती आपल्या आधी तिथे येऊन बसते का माझ्या मुलांना असं भय वाटायला नको, भीती वाटायला नको म्हणून ते दोघंही माता पिते तिथे असतात. म्हटलं तुमचं तुमचा मुलगा आता तुमचा राहिला नाही, आता त्यांच्या मांडीवर विसावला आहे. म्हटलं आपण एवढंच प्रार्थना करा की त्याला मुक्ती द्यावं असं. मग त्यांच्या आईने पण एकदम असे नम्रतेने हात जोडले, ते मला समाधान वाटलं की चला आपण दोन शब्द बोललेले त्यांच्या परापशंता मध्यम वैखरी काय म्हणतात ना, परेपर्यंत त्यांच्या बेमटापर्यंत ते रुजलं गेलं आणि त्यांनी अगदी नतमस्तक झाले. त्यांच्या आईने हात जोडले, मलाही समाधान झाले वाटलं आणि मीही तिथून निरोप घेतला. आता तुमचाही निरोप घेते मी, मीराताई तुमची रजा घेते. इथेच थांबते, पुन्हा रुजू होणार नवीन उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, काळजी घ्या स्वतःची आणि इतरांची. बाय मित्रांनो.